आणि आता दिल्लीमधनं एक महत्त्वाची राजकीय घडामोड, india आघाडीच्या नेत्यांची एक जूनला दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. india आघाडीमधील सर्व प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहतील अशी माहिती मिळतेय. एक जूनला लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे आणि त्याच दिवशी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीचा या ठिकाणी आढावा घेतला जाणार आहे अशी माहिती मिळते. दिल्लीवरनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. शिवाजी, खरं तर एक जूनला सातव्या टप्प्याचं मतदान पार पडतंय आणि त्याच दिवशी ही बैठक होणार आहे असं कळतंय. काय प्रमुख अजेंडा दिसतो या बैठकीचा?
साधारणपणे या बैठकीमध्ये india आघाडीतील सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बैठक प्रत्यक्षरित्या असणार की व्हर्च्युअली असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
बर
आणि एकूण मतदान पार पडल्यानंतर india आघाडी त्यांच्या किती जागा येऊ शकतात आणि त्याच्या पुढचं त्यांची दिशा काय असेल याची चर्चा होऊ शकते.
हम्म
कारण ज्या पद्धतीने माहिती मिळत आहे त्यानुसार india आघाडी विरुद्ध एनडीए हा असा एक कडा सामना आपल्याला होताना पाहायला मिळाला.
हम्म
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने एकतर्फी भाजप आपल्याला येईल सत्तेमध्ये असं वाटत होतं, मात्र काही ठिकाणी जी निवडणूक आहे ती टफ होती, त्यामुळे पुन्हा एकदा india आघाडीला अशी आशा आहे की ते सत्तेत येऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून जर सत्ता आली तर काय मार्गक्रमण असेल आणि india आघाडीचे जे घटक दल आहेत ते इंटॅक्ट असणं गरजेचं आहे india आघाडीसोबत.
हम्म
जर काही जागा भाजपला कमी पडल्या तर एखादा पक्ष हा भाजपसोबत जाऊ नये यासाठी congress च्या नेत्यांचे हे प्रयत्न असल्याचं समजतंय आणि त्या दृष्टिकोनातून एक जूनला ही बैठक होणार आहे. आणि या बैठकीबाबत नक्की कशा पद्धतीने सगळे जे नेते आहेत ते उपस्थित फिजिकली राहतात की व्हर्च्युअल राहतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म बरोबर, त्यामुळे या बैठकीचं स्वरूप नेमकं कसं असेल हे सुद्धा अद्याप स्पष्ट व्हायचंय, त्यामुळे याच्या सुद्धा अपडेट्स घ्याव्या लागतील. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर एक जूनला दिल्लीमध्ये india आघाडीची बैठक होण्याची शक्यता आहे.